काय काढतोय रे तू? काय काढतोय तू? हा, स काढला का? अरे वा. तू काय काढते का? काय काढला? क. मला ऐकायला येत नाही, मोठ्याने बोला. तू काय काढलं? गोल काढला? छान काढला. तू काय काढलं? फुलपाखरू काढलं. खाली ठेव ना मग. छान काढलं फुलपाखरू, छान. तू काय काढलं भक्ती? तू काढ, मी परत येते तुझ्याकडे. काय काढलं शिवण्या तू? ABCD काढली, छान काढली. तू काय काढलं शिवण्या? काय काढलं? तू काय काढलं गुड्डू? काय काढलंय तू? क काढला? अरे वा, छान. तू काय काढला ग रुद्राक्षी? क काढला. वा, मस्त काढलं ग. तू काय काढलं रे? हा, मध. मध काढलं. कुठं मध आहे मला दाखव बरं. ते मध आहे आणि ते काय का कडेनी काय ते माशा आहे का? बरं, छान काढलं. हा, तू काय काढलंय कृष्णा? तू काय काढलं? काय काढलं तू सांग ना. घर काढलं का? अरे वा, कृष्णाने छान घर काढलं बरं का. तू काय काढलं? तू काय काढतोय? काय काढलं? एक काढला. वा, एक काढला तू तर छान काढला. अरे वा, छान काढलं बरं का. खडी काय होत नाही? कस काय लिहत नाही? बघ बरं, लिहितो का नाही? हा, लिहितोय. तू नीट नाही लिहित. लिही. छान, सर्वांनी छान लिहिलं हं? छान लिहिलं बरं का. वा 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 वा.